नमस्कार. काही ना काही कारणांनी बरेच दिवसात आपली भेट झालेली नाही. दरम्यान काही मोठ्या घडामोडी घडलेल्या आहेत, सगळ्यांनाच माहिती आहे. वुमेन्स वर्ल्ड कप चालू होता भारतात, सी डब्ल्यू ट्वेंटी फाईव्ह, आणि भारताने साऊथ आफ्रिकेवर मात करून सरतेशेवटी आरामात जिंकला बावन्न धावांनी. अतिशय चुरशीची लढत होईल असं वाटत होती, पण लॉरा त्यांची कॅप्टन जी शहाण्णव बॉलमध्ये अठ्ठ्याण्णव बॉलमध्ये एकशे एक रन करून बाद झाली आणि तिथनं पूर्णपणे मॅच भारताच्या ताब्यात आली. सगळ्यांनाच माहिती आहे, त्याचं परत काही रिपीट करायलाच पाहिजे असं नाही. शेफाली वर्मा जी अचानक सेमीफायनलला तिला घ्यावं लागलं, प्रतिका रावल इंज्युअर्ड झाल्यामुळे, जी अतिशय फॉर्मात होती, सगळ्यांनाच काळजी होती भारताची ओपनिंग अशी कशी होणार. सेमीफायनलला विशेष झाली नाही, पण फायनलला मात्र शेफाली वर्मानी जोरदार तडाखेबंद, जिला वीरेंद्र सेहवाग असं म्हटलं जातं वुमेन्स क्रिकेटमधलं सध्या, तिने तडाखेबंद सत्याऐंशी धावा केल्या अठ्ठ्याहत्तर चेंडूत. एवढंच नव्हे तर दोन विकेटसुद्धा घेतल्या मोक्याच्या क्षणी. दीप्ती शर्मानी सुद्धा अतिशय गाजवली match, player of the match झाली ती. पाच एकोणचाळीस धावात पाच विकेट घेतल्या त्यांनी आणि उपयुक्त रन पण केले. रिचा घोषनी उपयुक्त रन केले. अशा प्रकारे अतिशय सुरेख सांघिक कामगिरीने भारताने वर्ल्ड कप जिंकला. सगळ्यांनीच जवळजवळ बघितलेला आहे आणि भरपूर त्याच्यावर लिहून आलेलं आहे. वर्तमानपत्र असू दे, फेसबुक असू दे, इन्स्टावर भरपूर रील आलेले आहेत. त्याच्यामुळे विशेष काही त्याच्यावर बोलावं असं बाकी नव्हतं, त्याच्यामुळेच आपण तो मिस केला त्याचा रिव्ह्यू. बावन्न धावांनी सरतेशेवटी जिंकला भारताने. आणि त्याच्यानंतर अजून एक चांगली घडामोडी झाली पुरुषांच्या क्रिकेटच्या बाबतीत. टी ट्वेंटी सामन्यांची पाच सामन्यांची मालिका होती ऑस्ट्रेलियामध्ये. वन डे मालिका तर आपण हरलो होतो, पण टी ट्वेंटीची मालिका मात्र स्काय सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली आपण दोन एक अशी जिंकली. पाच सामन्यांची मालिका होती, पण दोन सामने जवळजवळ पावसामुळे वाया गेले. पहिला सामना पूर्ण वाया गेला होता. नंतर ऑस्ट्रेलियाने एक जिंकला की तडाखेबंद पद्धतीने जिंकल्यावर असं वाटलं नव्हतं की भारताला परत कमबॅक करता येईल, पण भारताने पुढचे दोन सामने जिंकले आणि मालिका हरणार नाही याची काळजी घेतली. पण पाचवा सामनासुद्धा परत पावसामुळे वाया गेला. अभिषेक शर्मा अतिशय जोरदार खेळाडू मिळालेला आहे आपल्याला, हिरा मिळालेला आहे सध्या टी ट्वेंटीचा विचार करता. नक्कीच त्याच्यासारखा खेळाडू नाही आहे सध्या, अगदी जगात नाही आहे असं म्हटलं तरी चालेल. एकशे एकोणसत्तरच्या स्ट्राईक रेटनी तो ओपनिंगला जाऊन धावा करतो आणि काय असेल ते असो, आत्तापर्यंत विशेष पहिल्या बॉलवर आऊट झालेलं नाही, पण पहिल्याच बॉलवर तो dancing down the pitch, stepping down, step down होतो आणि अगदी फास्ट बॉलरला, स्पिनरला मारावं तसं अगदी सुरुवातीलाच अतिशय डॉमिनेट करायला जातो.
मागे काही मॅचेसमध्ये एशिया कपमध्ये त्यांनी सुरुवातच जोरदार केली होती. पहिल्या बॉलला चौका, पहिल्या बॉलला सिक्स अशी दोन तीन वेळा सुरुवात झाली त्याची. पण ऑस्ट्रेलियाने मात्र जास्त जोरदार धमाकेदार सुरुवात करून दिली नाही. पण तो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॅन ऑफ the series झाला आणि त्याच्यामुळे भारताने दोन एक अशी मालिका जिंकली ऑस्ट्रेलियामध्ये. त्याच्यानंतर आपण रणजी ट्रॉफीसाठी भेटणार होतो, नाशिकमध्ये झालेल्या रणजी ट्रॉफी सामन्याबद्दल बोलणार होतो, पण तिथेही पावसाने खोळखंडोबा केला. दहा ते पंधरा मेपासून जवळजवळ जो पाऊस चालू होता तो ऑक्टोबर एंडपर्यंत आपल्या इथे पाऊस चालूच होता महाराष्ट्रात. आणि नाशिकचा सामना पावसामुळे जवळजवळ वाया गेला असं म्हणा म्हटलं तरी चालेल. बारा सत्रांपैकी फक्त पाच सत्र व्यवस्थित खेळण्यालायक मिळालं, हवामान आणि मैदानाची स्थिती. पहिला दिवस पूर्ण वाया गेला. दुसऱ्या दिवशी टी टाईमनंतर खेळ सुरू झाला आणि आता जोरदार सामना बघायला मिळेल अशी अपेक्षा असताना दुसऱ्या दिवशीच्या खेळानंतर परत जोरदार पाऊस झाला. तिसऱ्या दिवशी परत चहापानानंतरच झाला. चौथ्या दिवशी सकाळपासनं खेळ झाला बऱ्यापैकी. त्याच्यात सौराष्ट्राने टॉस जिंकून दोघांनी सेंचुरी करून घेतली. सौराष्ट्राने टॉस जिंकला नव्हता ॲक्च्युली, महाराष्ट्राने टॉस जिंकून त्यांना फलंदाजी दिली होती, पण हार्विक देसाई आणि जय गोहिलनी दाद दिली नाही आणि तीनशे चौऱ्याण्णव पाच बातवर डिक्लेअर केला सौराष्ट्राने. आणि नंतर महाराष्ट्राच्या एक बाद पंचावन्न अशा धावा झाल्या. पृथ्वी शॉ वीस एक रन करून आऊट झाला. अर्शिन कुलकर्णी तडाखेबंद पाच सहा चौकारांसह खेळत होता, पण चौथ्या दिवशी टी टाईमनंतर सामन्याचा काही निकाल लागायची शक्यता नसल्यामुळे एक बाद पंचावन्नवर खेळ थांबवला आणि रणजी ट्रॉफी तिथेच संपली असं म्हणावं लागेल. सौराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र, अतिशय नाशिककरांची अतिशय निराशा झाली, महाराष्ट्राच्या खेळाडूंची निराशा झाली. नाहीतर महाराष्ट्र त्या सामन्याच्या आधी टॉपवर होतं त्यांच्या ग्रुपमध्ये, पण त्यानिमित्ताने जे घसरायला सुरुवात झाली त्याच्यानंतर परत कर्नाटक विरुद्ध आघाडी न घेता आल्यामुळे, खाली घसरल्यामुळे जरा रणजी ट्रॉफीच्या हंगामात परत एकदा चुरस निर्माण झालेली आहे आणि महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाचे सामने बाकी आहेत. तर असो, आपण आज भेटलो खास साऊथ आफ्रिका विरुद्ध भारत. सगळ्यांनाच माहिती आहे मालिका चालू झालेली आहे आणि खूप वर्षांनी ईडन गार्डन कलकत्ताला आपल्याला टेस्ट मॅच होती. ईडन गार्डन कलकत्त्याबद्दल सांगायची गरज नाही, प्रत्येक क्रिकेट शौकीनांच्या हृदयात त्याला एक वेगळं स्थान आहे. तर ईडन गार्डन कलकत्ता इथे साऊथ आफ्रिकेने एक काम चांगलं केलं, बहुमानी टॉस जिंकला आणि अतिशय खुशीखुशीत फलंदाजी घेतली. कारण विल्यमसननी त्याला हाच सल्ला दिला होता की टॉस जिंक बाबा आणि पहिल्यांदा फलंदाजी घे, कारण चौथ्या डावात भारतीय खेळपट्ट्यांवर ज्या अलीकडे विशेष पूर्णपणे ठणठणीत केलेल्या नसतात स्पिनर्सला डोळ्यासमोर ठेवून, जरी हा डाव आपल्या अंगाशी आला होता, तीन शून्य आपल्याला न्यूझीलंडनी हरवलं होतं भारतात येऊन, तरी आपण विशेष अजून ठणठणीत किंवा स्पोर्टी पिचेस ज्याला म्हणता येईल असे बनवत नाही. शक्यतोवर अजूनही आपल्या पिचेस स्पिनरला साथ देणाऱ्याच असतात.
त्याच्यामुळे बहुमानी आनंदाने टॉस जिंकला. साऊथ आफ्रिकेने अतिशय सुरेख सुरुवात केली होती. दहा षटकात बिनबाद पन्नास पंचावन्न धावा ला लागल्या होत्या त्यांच्या बोर्डवर. पण बूम बूम बुमरा पहिला दिवस बुमरानी गाजवला. एक बाद सत्तावन्न, दोन बाद बासष्ट. नंतर कुलदीप यादवनी बहुमा आणि अजून एका फलंदाजाला त्यांच्या पॅव्हेलियनमध्ये पाठवलं, तीन बाद एकाहत्तर. नंतर मात्र विशेष कोणीच टिकाव धरू शकलं नाही भारतीयांच्या समोर. सिराजला सुरुवातीलाच तीन षटकात चांगलाच मार पडला होता, जवळजवळ वीस पंचवीस धावा दिल्या गेल्या होत्या. आणि नंतर नवव्या दहाव्या षटकात आता त्याला थांबवायची वेळ आल्यानंतर परत दुसऱ्या हप्त्यात जेव्हा तो गोलंदाजीला आला तेव्हा त्याने एकाच षटकात परत दोन धक्के दिले आणि अशा रीतीने साऊथ आफ्रिकेने जी जोरदार सुरुवात केली होती आणि असं वाटत होतं की जेव्हा उपहाराला तीन बाद एकशे पाच अशी धावसंख्या होती आणि मोठी धावसंख्या साऊथ आफ्रिका उभारेल असं वाटत असतानाच लंच आणि टी टाईममध्ये पाच गडी बाद झाले त्यांचे फक्त एकोणपन्नास धावात, आठ आऊट एकशे चोपन्न अशी अवस्था त्यांची टी टाईमला झाली. आणि टी टाईमनंतर दोन तीन षटकानंतर बुमरानी दणादण एकाच षटकात एक बोल्ड आणि एक यॉर्करवर एल बी डब्ल्यू घेऊन त्यांचा डाव संपवला एकशे एकोणसाठ धावात फक्त. बुमरा बूम बूम बुमरा, त्याला कशीही खेळपट्टी असू दे, काही असू दे, खेळपट्टीचा थोडासा जरी अंदाज आला की कुठल्या लाईन अँड लेंथनी इथे बॉलिंग टाकली पाहिजे ते ताबडतोब तो लक्षात घेतो आणि तसं एक्झिक्युशन करतो. तो जेव्हा जेव्हा फिट असतो तेव्हा तेव्हा भारताला काळजी करायची काहीच गरज नसते. सिराजनी जी पहिल्या हप्त्यात चूक केली होती, तीन चार षटकं चांगलाच मार खाल्ला, त्याच्यामुळे अक्षर पटेलला जरा लवकर बॉलिंग द्यावी लागली होती, त्यालाही थोडं मारलं, त्याच्यामुळे सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे बिनबाद सत्तावन्न धावा झाल्या होत्या. पण तेव्हा त्याच्यानंतर मात्र पाहुण्यांची जी घसरगुंडी चालू झाली ती काही त्यांना शेवटपर्यंत थांबवता आली नाही. बूम बूम बुमरा चौदा ओव्हर, पाच निर्धाव षटकं, पाच मेडन, सत्तावीस रन आणि पाच विकेट. कलकत्त्याचा ईडन गार्डनवरचा दिवस बुमरानी गाजवला. त्याला कुलदीपनी अतिशय सुरेख साथ दिली. चौदा ओव्हरमध्ये छत्तीस धावात दोन विकेट. सिराजनी एकाच ओव्हरमध्ये यान्सनला बाद केलं आणि त्याच्या आधीचा दुसरा फलंदाज बाद केला. आपल्याला माहिती आहे तो यान्सन आपल्याला नेहमीच त्रास देत आलेला आहे. जसं सॅम करननी एका दौऱ्यात इंग्लंडला दिला होता तसा हे आपले सहाव्या सातव्या क्रमांकावरचे कॅमेरून ग्रीन वगैरे सारखे खेळाडू जे असतात अष्टपैलू, ते भारताला नेहमीच त्रास देत आलेले आहेत. पण सिराजनी नंतर स्वतःला सावरत अतिशय सुरेख लाईन अँड लेंथनी गोलंदाजी करत बारा षटकात दोन बाद सत्तेचाळीस दोन विकेट घेतल्या सत्तेचाळीस धावा देऊन. अक्षरनी मध्येच एक एल बी डब्ल्यू करून घेतला तेवढ्यात सहा ओव्हरमध्ये एकवीस धावा देऊन एक बळी घेतली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदाच भारत सहा लेफ्ट हँडर्स खेळवत आहे त्याच्या अकरामध्ये. सगळ्यांना अंदाज होता त्याच्याप्रमाणे ध्रुव जुरेलला घेतलं गेलं. पंत असूनसुद्धा दोन यष्टीरक्षक खेळवले. ध्रुव जुरेलला अतिशय फॉर्ममध्ये असल्यामुळे आणि साऊथ आफ्रिका ए विरुद्ध त्यांनी दोन शतकं झळकवल्यामुळे ध्रुव जुरेलला फलंदाज म्हणून संधी मिळालेली आहे. ऋष ऋषभ पंतचं पुनरागमन झालेलं आहे. तेव्हा दुसऱ्या दिवशी भारतीयांना जोरदार फलंदाजी बघायला मिळेल अशी अपेक्षा आहे. थोडीशी यशस्वी जयस्वालनी निराशा केली, यान्सननी त्याला बोल्ड केलं, तीन चौकार मारून यशस्वी जयस्वाल आऊट झाला आणि त्याच्यामुळे भारताची अवस्था किंवा भारताची स्थिती वीस षटकात एक बाद सदतीस अशी झालेली असं म्हणता येईल. साऊथ आफ्रिका जवळजवळ पंचावन्न षटके खेळलं एकशे एकोणसाठ धावांसाठी आणि अतिशय जपून खेळावं लागणार आहे. स्टंप टू स्टंप मारा केला तर अजूनही साऊथ आफ्रिकेला विकेट घ्यायची आशा ठेवता येईल. जरी त्यांचा शेवटच्या क्षणी रबाडा इंज्युअर्ड झाल्यामुळे नसला तरी केशव महाराज वगैरे सगळ्यांसमोर जर ओव्हर कॉन्फिडंट भारतीय फलंदाज खेळायला गेले तर अजूनसुद्धा सामन्यात रंगत निर्माण करता येईल. नाही तर दुसरा दिवस जर भारताने पूर्ण खेळून काढला तर चांगली आघाडी घेता येईल, पहिल्या डावात चांगला लीड घेता येईल. आजच्या पंता पंच्याहत्तर षटकात पहिल्या दिवशी फक्त एकशे शहाण्णव धावा निघाल्या, म्हणजे एक आउटफील्ड अतिशय फास्ट आहे, तेवढं सोडलं तर पिचवर मंद मंद बॉल आत्ताच खाली राहत आहेत. तर यशस्वी जयस्वाल बाद झाला. के एल राहुल तेरा धावांवर खेळतोय, वॉशिंग्टन सुंदर सहा धावांवर खेळतोय. वॉशिंग्टन सुंदरला बढती मिळालेली आहे आणि त्याला साई सुदर्शनच्या ऐवजी तिसऱ्या क्रमांकावर त्याला पसंती देण्यात आलेली आहे. पुजारा रिटायर झाल्यापासनं किंवा पुजाराला वगळायला सुरुवात झाल्यापासनं जवळजवळ पाच सहा फलंदाज तिसऱ्या नंबरवर खेळून गेलेत. करुण नायर, साई सुदर्शन, अगदी शुभमन गिलसुद्धा, पण आत्तापर्यंत कोणीच विशेष यशस्वी ठरलेलं नाही दीड दोन वर्षात तिसऱ्या क्रमांकावर. पण वॉशिंग्टन सुंदरचं दोन तीन वर्षातलं बाहेरच्या देशातलं सुद्धा फलंदाजी करतानाचं रेकॉर्ड अतिशय चांगलं आहे, त्याला संधी मिळालेली आहे. पूर्वी रवी शास्त्री जसं सातव्या आठव्या नवव्या क्रमांकावर यायचा आणि हळूहळू ओपनर झाला, तसं वॉशिंग्टन सुंदरसुद्धा ही संधी साधू शकतो, असाही रवी शास्त्री त्याचा आदर्श आहेच. तर वॉशिंग्टन सुंदरने एक बाजू चांगली लावून धरली, अडोतीस चेंडूत सहा धावा. के एल राहुलनी एक जोरदार डोळ्याचं पारणं फिटेल असं म्हणता येईल असा एक कव्हर ड्राईव्ह मारला आणि बाकी संयमाने एकोणसाठ बॉलमध्ये तेरा धावा केल्या. शेवटी शेवटी प्रकाशामुळे जेव्हा प्रकाश खराब झाल्यावर केशव महाराजला वगैरे आणलं आणि त्यांचं दुसऱ्या स्पिनरला सुद्धा एक दोन तीन बॉल त्यांचे अतिशय धोकादायक होते, पण के एल राहुल आणि वॉशिंग्टन सुंदर दोघंही बाद झालेले नाही आहेत. शेवटी शेवटी अपुऱ्या प्रकाशामुळे खेळ थांबवावा लागला, थोडासा अर्धा तास अजून खेळ चालला असता नाही तर, पण शेवटची पंधरा वीस मिनटंच फास्ट बॉलर बंद करून त्यांना स्पिनर चालवावे लागले, कारण नाहीतर अंपायरने अजून पंधरा मिनटं आधीच अपुऱ्या प्रकाशामुळे खेळ थांबवला असता. तर असं एकंदरीत हे डब्ल्यू टी सी सायकलच्या दृष्टीने, वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या दृष्टीने हे दोन कसोटी सामने भारतासाठी जिंकणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर त्या चार्टमध्ये, त्या टेबलमध्ये वर जायचं असेल आपल्याला, कारण इंग्लंडमध्ये आपण दोन दोनची बरोबरी करून आलो आहे. अतिशय सुरेख झाली होती ती मालिका, सगळ्यांनाच आठवत असेल, जुलैमध्ये संपलेली. त्याच्यानंतर आता दोन टेस्ट मॅचेस आहेत साऊथ आफ्रिकाबरोबर. तर दुसऱ्या दिवशी भारतीय फलंदाज जोरदार कामगिरी करतील अशी आपण अपेक्षा ठेवूया आणि भेटूया त्यानंतर परत. नमस्कार.